छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक अत्यंत अभिमानास्पद आणि गौरवशाली पर्व म्हणजे त्यांच्या स्थापत्यदृष्ट्या भक्कम, सामरिकदृष्ट्या प्रभावी आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध गड किल्ल्यांचा वारसा. महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये उभारलेले हे गड म्हणजे मराठा स्वराज्याचं आत्म्याचं रूप. आज या गडकिल्ल्यांच्या ऐतिहासिक महत्त्वाला आणि सांस्कृतिक मूल्याला जागतिक स्तरावर मान्यता मिळाली आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीसाठी केलेल्या शिफारशीत 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यात रायगड, प्रतापगड, साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, राजगड, सुवर्णगड, पन्हाळगड, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. या यादीतील बरेचसे किल्ले हे शिवकालीन लढाया, स्वराज्य स्थापनेच्या योजना आणि मराठा साम्राज्याच्या सामरिक रणनीतींमध्ये मोलाची भूमिका बजावणारे आहेत. उदाहरणार्थ, रायगड हा महाराजांचा राजधानी किल्ला असून तो शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाची साक्ष देणारा किल्ला आहे. शिवनेरी हे त्यांच्या जन्मस्थानामुळे पवित्र मानले जाते. प्रतापगडची लढाई, सिंधुदुर्ग व विजयदुर्गासारखे सागरी किल्ले आणि पन्हाळगडावरील ऐतिहासिक पळसंधी या सगळ्या घटनांनी मराठा सामर्थ्याचा ठसा उमटवलेला आहे. हे केवळ भौगोलिक बळकटीचे केंद्र नव्हते, तर ते प्रशासन, न्याय, संरक्षण आणि धर्मनिरपेक्षतेच्या नीतीचं मूर्त स्वरूप होते. या किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे, तर संपूर्ण भारतासाठीही एक ऐतिहासिक घटना आहे. यामुळे शिवाजी महाराजांचा विचार, त्यांच्या कार्याचं महत्त्व आणि मराठा स्वराज्याची दूरदृष्टी यांचं आंतरराष्ट्रीय पातळीवर पुन्हा एकदा पुनर्मूल्यांकन होईल. शिवराय हे केवळ युद्धतज्ज्ञ नव्हते, तर त्यांनी आपल्या कार्यकाळात जनकल्याण, स्त्री सन्मान, धर्मसहिष्णुता आणि पर्यावरण संवर्धनाचे विचार रुजवले. त्यांच्या कार्यातील या सगळ्या पैलूंचं प्रतिबिंब त्यांच्या किल्ल्यांमध्ये आढळतं, जे आज जगासमोर खुले होतील. या यादीत समावेश होणं म्हणजे केवळ गौरवाची बाब नाही, तर आता ही आपली सामूहिक जबाबदारी देखील आहे. हे किल्ले केवळ पर्यटन स्थळ म्हणून न पाहता त्यांचा इतिहास, संस्कृती आणि स्वराज्याचे संदेश जपणं अत्यंत गरजेचे आहे. स्वच्छता, शिस्त, माहितीचे योग्य संवर्धन आणि गडांवरील मूळ वास्तुरचनांची निगा राखणं या सगळ्या गोष्टी आता आपल्या कर्तव्याचा भाग बनतात. कारण हे केवळ वास्तू नाहीत, तर त्या आपल्या अस्मितेची, स्वाभिमानाची आणि स्वातंत्र्याच्या इतिहासाची सजीव साक्षीदार आहेत. अखेर प्रत्येक मराठी मनात असलेली इच्छा, शिवरायांचे गड जागतिक पातळीवर ओळखले जावेत, ही आज पूर्ण झाली आहे. पण हे केवळ एका टप्प्याचं यश नाही, तर हे सुरुवातीचं पाऊल आहे त्या व्यापक प्रयत्नांचं, जे या वारशाला जपण्यासाठी पुढेही चालू ठेवावे लागतील. इतिहासाचे हे स्मारक केवळ काळाच्या ओघात विसरले जाऊ नयेत, तर भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान बनावीत, हीच खरी महाराष्ट्राच्या अस्मितेची पूजा ठरेल.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.